इम्रान प्रतापगडी यांची उद्या दर्यापूरमध्ये सभा, सर्व नागरिकांनी उपस्थित राहण्याचे सुधाकर भारसाकळे यांचे आवाहन. दर्यापूर नगरपरिषद निवडणुकीला अवघे काही दिवस उरले असतानाच प्रचाराला वेग आला असून काँग्रेस पक्ष उद्या शहरात भव्य जाहीर सभा घेणार आहे. शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता मोमीनपुरा परिसरातील मौलाना आझाद उर्दू हायस्कूल शेजारी काँग्रेसतर्फे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. मतदारांशी थेट संवाद साधण्यासाठी आणि काँग्रेसच्या विकासनिष्ठ भूमिकेचं स्पष्टीकरण देण्यासाठी ही सभा महत्त्वपूर्ण मानली जाते आहे. या सभेत अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा लोकप्रिय कवी नेते इम्रान प्रतापगडी हे मुख्य मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. सभेला काँग्रेस पक्षातील अनेक दिग्गज नेत्यांची उपस्थिती लाभणार आहे. त्यात माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर, खासदार बळवंतराव वानखडे, अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीचे ऊर्जावान अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांचा समावेश आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सर्व नेत्यांची संयुक्त उपस्थितीत ही काँग्रेसची एकजूट दाखवणारी ठरणार आहे. दर्यापूर काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष आतिश शिरभाते यांनी सर्व काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक, युवक वर्ग आणि काँग्रेस प्रेमींना आवाहन केलंय की मोबदला नाही तर विकासासाठी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहा आणि काँग्रेसची ताकद दाखवा, असं आवाहन सुधाकर पाटील भारसाकळे यांनी सय्यद रफिक जमुभाई पठाण, अस्लम मंसुरी यांनी केले आहे.
नमस्कार. जी नगर परिषदेची जी सध्या रणधुमाळी सुरू आहे, प्रत्येक अ, पक्ष अ, जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगरामध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज आपण काँग्रेस कार्यालयामध्ये आलेलो आहोत. अ, माननीय सुधाकर पाटील भारसाकळे आज आपल्यासोबत आहेत. दादा, मला सांगा, उद्या जे अ, कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे त्याबद्दल तुम्ही जनतेला काय सांगाल?
उद्या ऑल इंडिया अल्पसंख्याक काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य इम्रान प्रतापगडी, ते राज्यसभेचे खासदारसुद्धा आहेत, त्यांचं उद्या दर्यापूरमध्ये आगमन होणार आहे दुपारी साडेबारा वाजता. त्यांच्यासोबत सन्मान्य खासदार बळवंतरावजी वानखडे, सन्मान्य माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, सन्माननीय ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याकरता दर्यापूर वासियांना मी एकच विनंती करणार आहे की इम्रान प्रतापगडी यांचे विचार ऐकण्यासाठी आणि काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नेते यांचे विचार ऐकण्यासाठी उद्याला मौलाना आझाद हायस्कूलच्या बाजूच्या ग्राउंडवर दुपारला साडेबारा वाजता सर्व जनतेने हजर राहून त्यांचे विचार ऐकण्यासाठी सर्वांनी हजर राहावं.